नमस्कार सर्व शेतकरी बांधवांना. या ठिकाणी लाईव्ह याचं एकच कारण आहे, सर्व शेतकरी बांधवांना सूचित करण्यात येत आहे की आपले ई पीक पाणी करून घेण्यात यावी. ई पीक पाण्याची चौदा तारीख होती, आता चौदाच्या ऐवजी वीस तारीख वाढवून दिलेली आहे. तरी सर्व शेतकरी मित्रांनी आपली ई पीक पाणी करून घ्यायची आहे. ह्या वर्षी क्रॉप इन्शुरन्स हे ॲप सरकारने या ठिकाणी बंद केलेलं आहे, ते करायची गरज नाही. सर्वांनी ई पीक पाणी करणं गरजेचं आहे आणि चौदा चारशे सत्तेचाळीस ह्या टोल फ्री क्रमांकावर फोन लावून आपली नोंद करायची आहे. जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी चौदा चारशे सत्तेचाळीसवर फोन लावायचा आहे. जितक्या जास्त आपण तक्रारी देतो त्या हिशोबाने आपली या ठिकाणी नोंद घेतली जाईल. आपापल्या मंडळानुसार सर्वांनी या ठिकाणी फोन लावायचा आहे. संबंध महाराष्ट्रातील सर्व शेतकऱ्यांना एक विनंती आहे, सर्वांनी या ठिकाणी चौदा चारशे सत्तेचाळीसला फोन लावून आपली तक्रार नोंदवायची आहे. जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी या ठिकाणी तक्रार नोंदवायची आहे. आपण लाईव्ह ड्युटी चालू आहे, लाईव्ह ड्युटी चालू असतानाच या ठिकाणी आपण सर्व शेतकरी बांधवांना सूचित केलेलं आहे. सर्वांनी या ठिकाणी पुन्हा एकदा विनंती आहे की सर्वांनी या ठिकाणी पीक पाणी करून घेणं गरजेचं आहे. पीक पाणी नाही केल्याच्या नंतर तुम्हाला अनुदान व पीक विमा मिळणार नाही. सर्व या ठिकाणी शेतकऱ्यांनी नोंद घ्यायची आहे. आपला कृषी मित्र दत्तात्रय मिसाळ. धन्यवाद.